आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर, दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
भाग्यशाली स्टॉलवर होलसेल दरात फटाके विक्री. भाग्यशाली उद्योग समूहाच्या चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त ब्राह्मणीतील भाग्यशाली फटाका स्टॉलवर होलसेल दरात फटाका विक्री सुरू आहे. चाळीस वर्षांपासून ग्राहकांचा विश्वास व प्रेम यामुळे व्यवसायातील अर्धशतकाचा टप्पा पूर्ण करण्यात यश मिळत आहे. खास या नियमित व नवीन ग्राहकांसाठी भाग्यशाली फटाका मार्ट होलसेल दरात विक्री करण्यात येत असल्याची माहिती संकेत दिलीप कुंभकर्ण यांनी Ganrajya News शी बोलताना दिली. ग्राहकांची सेवा म्हणून सदर ऑफर धमाका ठेवण्यात आला आहे. सद्दाम ॲटम बॉम्ब पन्नास रुपये, टू तोफ शिवकाशी पस्तीस रुपये, बारा शॉट शंभर रुपये, पंचवीस शॉट एकशे ऐंशी, पन्नास शॉट तीनशे ऐंशी रुपये, एक हजार फटाका माळ एकशे चाळीस रुपये, दोन हजार फटाका माळ दोनशे ऐंशी रुपये, चंद्रा सुरसुरी बॉक्स पासष्ट रुपये, चिमणी फटाका आठ रुपये दरात मिळतील. योग्य दर व ऑफर असल्यानं भाग्यशाली फटाका स्टॉलवर फटाके खरेदीसाठी दीपावलीपूर्वीच ग्राहकांची गर्दी दिसून येते. भाग्यशाली भ भांडी भंडार व मोदकेश्वर फर्निचर व्यवसायाबरोबरच गत चाळीस वर्षापासून फटाका व्यवसाय क्षेत्रात कुंभकर्ण परिवार काम करत आहे. ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यात त्यांनी यश मिळवलंय. नवीन प्रकारची लहान मोठी फटाके भाग्यशाली फटाका स्टॉलवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. योग्य दरात फटाका विक्रीमुळे शेतकऱ्यांची चांगली गर्दी दिसून येत आहे. खरेदी करणाऱ्या ग्राहकांना विशेष सूट देण्यात येत असल्याचं आवाहन संकेत दिलीप कुंभकर्ण यांनी केलंय. भाग्यशाली व मोदकेश्वर उद्योग समूहाच्या वतीने सर्व ग्राहकांना दीपावली व पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी येवले विशाल. ब्राह्मणी येथे भाग्यश्री अ, फटाका मार्केट येथे एकदम अतिशय कमी दरात फटाके उपलब्ध आहे. एकदम ऑफरमध्ये रेट उपलब्ध आहे. संकेत शेठ कुंभकर्ण यांच्याकडून कायमस्वरूपी दरवर्षी दिवाळीला आपण येथून फटाके घेत असतो. अतिशय कमी रेटमध्ये यांच्याकडे फटाके उपलब्ध आहे. तरी सर्वांनी येथे फटाके घेण्यासाठी यावे.